ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
शिवसेना फुटली.
मी त्यांचं ते वाक्य ऐकलं नाही, परंतु आमची महत्त्वाकांक्षा निश्चित एवढी होती की आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर राहायचं नव्हतं. त्यांच्यापासून बाहेर निघणं हे आमची महत्त्वाकांक्षा होती आणि ती आम्ही पूर्ण केली. आणि एक नाही, एखादा दोघाचं जर इच्छा असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु 40 आमदार प्लस 13 खासदार प्लस 10 अपक्ष एवढा सर्वजण जर जेव्हा बाहेर जातात त्या टायमाला निश्चित त्याच्याबद्दलचा किती उद्रेक करायचा किती लोकांच्या मनात होते तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणून त्याच्यामुळे सत्ता परिवर्तनही झालं आणि आम्ही त्याच विचाराने चाललो जे शिवसेना प्रमुखाला अभिप्रेत होते.
संजय राऊत असं म्हणालेत की मराठीच्या भाषेवरून आम्ही हिंसाचार करणार, काय उखडायचं आहे ते उखडा.
आता ही हेडलाईन तुम्ही दाखवा,
दाखवली.
काय हे उखडायचं ते उखडा, हे बोलणं जे काय आहे ना हे वरिष्ठ नेत्यांची याची हेडलाईन करा ना. यांना माहिती नाही, यांना आलेलं हे फ्रस्ट्रेशन आहे. संजय राऊतला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत जे जे काही वाक्य वापरलेत किंवा जे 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 अंदाज त्यांनी वर्तवलेत ते स्पेशल अशी मागं पडलेले आहेत, कधी ते सत्य त्यात निघालं नाही. आम्ही सत्ताचं परिवर्तन केलं, त्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये सत्ता बरोबर पुन्हा येणार, 2 महिन्यानंतर येणार, 4 महिन्यानंतर येणार, मग मुख्यमंत्री कोण होणार, हे सगळे गणित मांडून तो बसलेला आहे. अखेरला झालं काय, शिवसेना भाजपची मजबूतीने आमचं सरकार आलं. म्हणून त्यांनी केलेलं भाकीतं जे आता फेल होत चाललेलं आहे त्याच्यामुळे त्याला फ्रस्ट्रेशन आलं. काही दिवसांनी पोलीससुद्धा सांगितलं की काही दिवसांनी या माणसाला ठाण्याच्या पागलखान्यामध्ये घेऊन जावं लागेल.
साहेब, आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.